या ठिकाणी मी सन्माननीय नियाज शेख यांना विनंती करतो, त्यांचाही पक्षप्रवेश होतोय तर त्यांनी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी.
मला ह्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जी सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे, सर्वांना बरोबर घेऊन मी त्याच्या त्या संधीचं सोने कर सोनं करेन हा शब्द देते आणि धन्यवाद सगळ्यांना.
काय अजेंडा असेल?
जाहीरनाम्यात देईन.
आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशान्वये आणि महाविकास आघाडी आघाडीतील सर्व मान्यवर नेत्यांच्या आदेशान्वये आज आम्ही सावंतवाडी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आघाडीच्या वतीने माननीय सीमाताई मठकर यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आम्हाला अभिमान असा आहे की ज्या स्वर्गीय आमदार जयानंद मठकर यांनी ही सावंतवाडी घडवली, उभी केली, ती सुसंस्कृत बनवली, विचारवंतांची बनवली, त्या माननीय जयानंद मठकर यांच्या सुनसा म्हणून, सुनबाई म्हणून माननीय मठकरताईंचा परिचय या सावंतवाडी शहरामध्ये खूप मोठा आहे आणि त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आम्हाला खूप आनंद होतोय आणि विजयाची एक हजार एक टक्के खात्री सुद्धा त्यांच्या उमेदवारीमुळे मिळालेली आहे.
आज.